एक छोटा मुलगा होता. तो अतिशय रागीट आणि संतापी. थोडे काही मनाविरुद्ध झाले की संतापायचा. एके दिवशी वडिलांनी त्याच्या हातात एक पिशवी दिली आणि म्हणाले, यात हातोडी आणि खिळे आहेत. तुला राग आला की ते सरळ जायचे आणि घराला कुंपण म्हणून जी भिंत घातली आहे त्या भिंतीवर एक खिळा ठोकायचा. पहिल्याच दिवशी त्याने पस्तीस खिळे ठोकले. पुढच्या काही दिवसात तो रागावर नियंत्रण ठेवण्यास शिकला. त्याचबरोबर भिंतीवर ठोकल्या जाणाऱ्या खिळ्याची संख्याही कमी झाली. पण त्याला जाणीव झाली की रोज खिळे ठोकण्यापेक्षा रागावर नियंत्रण ठेवणे सोपे आहे. एक दिवस अजा उजाडला की त्या मुलाला एकदाही राग आला नाही आणि खिळा ठोकण्याची वेळ त्याच्यावर आली नाही. त्याने ही गोष्ट वडिलांना सांगितली. वडिलांनी त्याचे कौतुक केले आणि सांगितले की आता तू राग आवरलास की प्रत्येक वेळी तिथला एक खिळा काढायचा. मुलगा त्याप्रमाणे करू लागला. एके दिवशी तेथे एकही खिळा उरला नाही. मग त्याने ही बाब वडिलांना सांगितली. रागावर नियंत्रण ठेवण्याच्या गुणाचे वडिलांनी कौतुक केले. मुलगा आनंदी झाला. त्या दिवशी वडील त्याला घेऊन त्या भिंतीपाशी गेले. त्याला म्हणाले, हे बघ, तू रागावर नियंत्रण मिळवलेस ही गोष्ट चांगलीच आहे, पण बघ भिंतीवरील हे छिद्र तसेच राहणार आहेत. म्हणजेच आपण रागात काहीतरी बोलून जातो आणि दुसऱ्याच्या मनावर असेच ओरखडे उठतात. नंतर शांत झाल्यावर आपल्याला चूक कळते, पण दुसऱ्याच्या मनावरील ओरखडे तसेच राहतात. तू भिंतीवरील खिळे काढलेस, पण दुसऱ्याच्या मनावर झालेले ओरखडे कसे मिटवणार? म्हणून लक्षात ठेव, रागाच्या भरात कधीही दुसऱ्याला बोलू नकोस, जेणेकरून राग विसरल्यावर तुला खेद व्यक्त करावा लागेल. आयुष्यात चांगली माणसे नकळत मिळतात आणि तोडणे हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणे हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आयुष्य खूप सुंदर आहे. पाच सेकंदाच्या छोट्याशा स्माईलने जर आपला छोटासा फोटो छान येत असेल तर जरा विचार करून पहा, नेहमी स्माईल केले तर आपले आयुष्य किती सुंदर दिसेल. राग आल्यावर असे वागा की त्यामुळे थोडेही नुकसान होणार नाही. रागावलेले लोक सहसा काही जवळच्या लोकांना वाईट बोलत असतात, मात्र राग शांत झाल्यानंतर त्यांनाही आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागतो. मग तुम्हालाही जर राग येत असेल तर स्वामी आई माझा राग दूर करा अशी कमेंट करा. राग ही नैसर्गिक क्रिया आहे, पण अनेक वेळा राग आपल्याला नको असतानाही राग आवरत नाही. मग रागामुळे आपले कायमचं बिघडते, तर काही लोकांमधील नातेही बिघडते. म्हणूनच स्वामी महाराज यांनी विचार करून बोलावे असे सांगितले आहे. स्वामींच्या म्हणण्यानुसार व्यक्तीने परिस्थितीनुसार स्वतःला बदलले पाहिजे. अनेक वेळा आपल्याला राग आल्यावर काय करावे हे समजत नाही, त्यामुळे इतरांच्या भावना दुखावल्या जातात. तेव्हा जास्त राग आल्यास स्वामींचे हे धोरण तुमच्यासाठी उत्तम मार्गदर्शन ठरू शकते. म्हणजे नेहमीच विचारपूर्वक बोला. स्वामी म्हणतात की कोणत्याही व्यक्तीने विचार करूनच बोलावे. केव्हा काय आणि कसे बोलावे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे.
कारण नंतर बोललेले शब्द परत घेता येत नाहीत. स्वामींच्या म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्याला वाणीच्या सहाय्याने माणसाच्या मनात आधार निर्माण करता येतो. अनेक वेळा असे घडते की आपण रागाच्या भरात काहीतरी चुकीचे बोलून नंतर पश्चाताप करत बसण्याची वेळ येते. म्हणून पहिले माणसाला जेव्हा राग येतो तेव्हा त्याला कळत नाही किंवा उलट आपण काय बोललेले विषारी शब्द काय बोलले जात आहे हे त्याला कळत नाही. तेव्हा त्याच माणसाचा राग शांत होतो आणि त्याला त्याने बोललेले शब्द आठवतात, तो पश्चाताप करू लागतो. म्हणूनच असे म्हणतात की बोलताना नेहमी बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. बोलताना ते काय बोलत आहेत आणि त्याचा परिणाम काय होणार आहे हे ध्यानात ठेवले पाहिजे. कधीही लगेच प्रतिक्रिया देऊ नका. कुणी काही बोलले तर आधी त्याचा विचार करायला हवा. तत्काळ प्रतिसाद दिल्यामुळे अनेक वेळा आपल्याला योग्य शब्द वापरता येत नाहीत, त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर त्याचा चुकीचा परिणाम होऊ शकतो. तेव्हा शांत राहण्याचा थोडा प्रयत्न करा. राग हा प्रत्येकाला येतो, पण रागामुळे फक्त आपले नुकसानच होत असेल तर थोडे शांत राहायला काय हरकत आहे. शांत राहिल्याने आपली नाती टिकतील, आपले व्यक्तिमत्व खराब होणार नाही, त्याचबरोबर आपल्यात पश्चातापाची वेळही येणार नाही आणि मनस्तापही होणार नाही. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता आणि संयम असतो तो व्यक्ती आयुष्यात काहीही करू शकतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. कधीच कुणाला बेकाम समजू नका, कारण बंद घड्याळेसुद्धा दिवसातून दोन वेळा बरोबर वेळ दाखवतात. केवळ चुकल्यानेच नाते तुटतात असं नाही, तर बरीच नाती ही अहंकाराने सुद्धा तुटतात. म्हणून जीवनात वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच. चलबिचल राहणाऱ्या शेळीपेक्षा शांत राहणारा वाघ केव्हाही चांगला असतो. आपल्या वयापेक्षा आपले विचार कोणत्या वयातील आहेत हे महत्त्वाचे असते. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगले वागणे कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. आपल्या वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कधीही आपण स्वतः कमवलेल्या पैशांनी फक्त गरजा पूर्ण होतात, पण शौक नाही. तेव्हा कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे ते उद्या नसेलही. तेव्हा कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही दगड समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल तर स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. पण जी माणसं आपला विचारच बदलू शकत नाहीत ती आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. वाया घालवला वेळ आपलं आयुष्य बिघडवत असतं. स्वतः कमवलेल्या पैशांनी एखादी वस्तू खरेदी करून बघा, तुमचे शौक आपोआप कमी होतील. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता कधी कधी समाधानही शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढं स्वस्थ होऊ नका. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावीच, कारण विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे चुकूनही वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्या जिभेची आहे जिला फक्त गोडच आवडते. अपयश मिळाल्यानंतर कोणाला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही, तर परत उठा, पुन्हा तयारी करा आणि कधीही हार मानू नका. जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जोपर्यंत आपण चालणं थांबवत नाही तोपर्यंत आपण किती हळू वेगाने चालू आहोत यामुळे काही फरक पडत नाही. तुमच्या स्वप्न खूप मोठे ठेवा, ते पूर्ण करण्यासाठी मेहनत भरपूर करा, मात्र ते पूर्ण न करण्यासाठी कोणतीही कारणे देऊ नका. मग कुठलीही अशक्य गोष्ट ती मिळेपर्यंतच कठीण असते. आनंद हा आपण कोण आहोत आणि आपल्याकडे काय आहे यावर अवलंबून नसून आपल्या विचारानुसार तो आपल्याला हळूहळू कळत असतो. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते किती कठी असू द्या, कधी हार मानू नका. या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही, मग दुःखही हळूहळू कमी होईल. तुमच्या मनातील भीतीवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण तिला तुमच्यातील क्षमता माहिती नाही. आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो, म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरच लक्ष केंद्रित करा. जर पळून पळून थकलो असेल तर चालत राहा, पण थांबा तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष गाठाल. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी एखादा दिवस किंवा एखादं वर्ष लागेल, मात्र जे मिळवायचे आहे त्याचा मार्ग नक्कीच मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.